बदलापूर पोलीस स्टेशनमध्ये तिन्ही पक्षांच्या पदाधिकाऱ्यांची पोलिसांसमवेत मीटिंग झाली. उद्याच्या बंदबद्दल पक्षाच्या आदेशानुसार निर्णय घेण्यात आला. उद्याचे आंदोलन हे कार्यालयाच्या बाहेर 10 ते 11 या वेळेत होणार असल्याची घोषणा पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केली आहे. त्यामुळे पोलिसांकडून अफवांवर विश्वास ठेवू नये. शहरातील दळणवळण सुरळीत सुरू राहणार. रिक्षा, बस, शहरातील दुकाने हे सगळे सुरळीत सुरू राहणार असून अफवांवर विश्वास ठेवू नका. उद्याच्या बंदमध्ये कोणीही सामील होऊ नका, असे आवाहन पोलीस उपायुक्त सुधाकर पठारे यांनी केले आहे.
बदलापूर शहरामधील उद्याच्या बंदच्या पार्श्वभूमीवरती सर्वपक्षीय बैठक आज आयोजित करण्यात पोलीस स्टेशन, बदलापूर पोलीस स्टेशन इथे आयोजित करण्यात आली होती. त्यामध्ये सर्वांनी अतिशय सकारात्मकरित्या विषय समजावून घेतला. तर सर्वांना राज्य पातळीवरून त्यांच्या पक्षाकडून आलेले आदेश प्लस स्थानिक नागरिकांनी ज्या भावना व्यक्त केल्या त्या आणि पोलिसांनी केलेलं आवाहन हे सर्व लक्षात घेऊन येथील सुज्ञ स्थानिक नेतृत्वाने उद्याचा बदलापूर बंद पूर्णपणे मागे घेत असल्याबाबत, त्याचप्रमाणे सर्व व्यापारी आस्थापना किंवा प्रवासी आस्थापना या चालू ठेवण्याबाबत आणि त्यामध्ये पूर्णपणे सहयोग देण्याबाबत त्यांनी स्वतःच आता आवाहन केलेलं आहे. आणि त्याबद्दल मी ठाणे पोलिसांच्या वतीनं स्थानिक बदलापूर नेतृत्वाचं पूर्णपणे मी त्यांना धन्यवाद देतो. त्याचप्रमाणे उद्या सर्व नागरिकांना विनंती करतो की आयोजकांनीच बंद मागे घेतलेला आहे, त्यामुळे कुणीही म्हणजे यात कुठल्याही स्वरूपामध्ये बंद ठेवायची आवश्यकता नाही. ते उद्या त्या पार्श्वभूमीवर देखील पुरेसा बंदोबस्त नेमलेला आहे, त्यामुळे उद्या बदलापूर जनजीवन सुरळीत राहील मी अशी अपेक्षा करतो. आणि पोलिसांच्या सर्व प्रकारच्या आवाहनाला आपण अत्यंत सकारात्मक प्रतिसाद दिल्याबद्दल धन्यवादही व्यक्त करतो. मात्र या पार्श्वभूमीवर या घटनेतील जे विक्टीम आणि कुटुंबीय आहेत त्यांच्या बाबतीत ज्या अफवा पसरवल्या जात आहेत त्या पूर्णपणे खोट्या आहेत. त्या खोट्या अफवांवर विश्वास ठेवून कुणीही काही चुकीचं कृत्य करू नये. काही शंका असेल तर पोलीस दलाकडून माहिती घ्यावी आणि शंका निरसन करून घ्यावं. आपण काल अशा अफवा पसरवणाऱ्या एका व्यक्तीवर गुन्हा दाखल करून कायदेशीर कारवाई केलेली आहे. आज देखील साधारणपणे 4 व्यक्तींवर तशा स्वरूपाचे गुन्हे दाखल करून कायदेशीर कारवाई सुरू आहे. त्यामुळे मी नवतरुणांना आणि अफवा पसरवणाऱ्यांना देखील आव्हान करतो की आपण कृपा करून असं गैरकायदेशीर मार्गाचा वापर करून समाजामध्ये अशांतता पसरवण्याचा प्रयत्न करू नये. याची गंभीर दखल आम्ही सर्वजण घेत आहोत आणि कठोर कारवाई करण्याची आम्ही तयारी ठेवलेली आहे. सर्वांनी जे काही सहकार्य द्यायचं मान्य केलं आहे त्याबद्दल मी पोलीस दलाच्या वतीनं सर्वांना धन्यवाद देतो.
नाही, निश्चितपणे या ठिकाणी आत्ताच पोलीस स्टेशनला बैठक होती आपली. त्या ठिकाणी DCP साहेब होते, त्याचप्रमाणे रिजन साहेब देखील होते आणि ही चर्चा चालू असताना त्या ठिकाणी कोर्टाचा निर्णय आलेला आहे. कोर्टाने या ठिकाणी अशा प्रकारच्या आंदोलनांना बंदी घातली आहे. आदरणीय शरद पवार साहेबांनी या जो कोर्टाचा निर्णय आहे त्याचा त्या ठिकाणी सन्मान राखला जावा अशी भूमिका घेतलेली आहे. त्यामुळे निश्चितपणे आंदोलन हे या ठिकाणी रद्द करण्यात आलेलं आहे, परंतु केवळ निषेध करण्याचं त्या ठिकाणी जे आहे, या घटनेचा निषेध करणं, त्या दृष्टीने त्या ठिकाणी आदरणीय बाबासाहेबांच्या पुतळ्याच्या इथे जमून काही कार्यकर्ते काळ्या फीत लावून त्या ठिकाणी निषेध करतील आणि कुळगाव बदलापूर शहरामध्ये जनजीवन सुरळीत राहावं, सर्व सेवा सुस्थितीत राहाव्या अशा प्रकारची भूमिका आहे. आणि निश्चितपणे बदलापूर शहरात सर्व आस्थापना चालू राहतील, दुकानं चालू राहतील, त्याने सर्व वाहतूक व्यवस्था चालू राहील अशा प्रकारची आमची भूमिका आहे आणि बंद रद्द करण्यात आलेला आहे. केवळ निषेध करण्यात येईल एवढं त्या प्रसंगी सांगेन. कार्यकर्ते असतील या ठिकाणी अगोदरच आपण त्या ठिकाणी 20 तारखेला पाहिलेलं आहे की काय घटना घडली, त्यामुळे अशा प्रकारे कुठल्याही प्रकारची दुर्घटना घडू नये, त्यामुळे कोणतीही गर्दी न जमवता केवळ काही मोजके कार्यकर्त्यांसही त्या ठिकाणी निषेध फक्त व्यक्त करण्यात येईल.
साहेब, उद्या बंदची हाक दिलेली आहे. आज तुमची पोलीस स्टेशनमध्ये बैठक झालेली आहे. काय सांगाल साहेब?
आज अनेक जिल्ह्यातले सगळे वरिष्ठ पोलीस निरीक्षक होते आणि IPS अधिकारी सुद्धा होते आणि सगळ्या गोष्टीला अनुसरून आणि आज आदरणीय प्रांताध्यक्ष, आदरणीय राष्ट्रवादी काँग्रेसचे संस्थापक अध्यक्ष पवार साहेबांनी सांगितलं की संविधानाला अनुसरून, संविधानाचा मान सन्मान ठेवून, उच्च न्यायालयाच्या निर्णयाचा मान सन्मान ठेवून राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी बंद मागं घ्यावा असं आवाहन केलं आहे. तरी जयंत पाटील साहेबांनी आज एक आपला स्वतःला व्हिडिओ पब्लिश केलेला आहे पत्रकारांच्या सोबत की आपण काळ्या फिती बांधून राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यालयाच्या बाहेर या गोष्टीचा निषेध करावा, कुठल्या घोषणा न देता. कारण संविधानाचा मान सन्मान ठेवणारा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे हे आम्ही सुरुवातीपासून सांगतो आहे. आणि ते म्हणजे प्रश्न असा आहे की रस्त्यावर उतरून आम्ही निषेध करणार होतोच, त्यात काही हे नाही आहे, परंतु संविधानाचा मान ठेवून, उच्च न्यायालयाला मान सन्मान ठेवून उद्याचा बंद हा आमच्या उच्च नेत्यांनी मागे घेतलेला आहे. फक्त त्याचा निषेध हा काळ्या फिती तोंडाला बांधून, दंडाला बांधून आपण निषेध व्यक्त करायचा आहे.
कार्यकर्त्यांना तुम्ही काय आवाहन कराल साहेब?
मी आव्हान आदरणीय जयंत पाटील प्रांताध्यक्ष शरद पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार यांच्या माध्यमातून ऑलरेडी प्रांताध्यक्ष जयंत पाटील साहेब यांनी आवाहन केलेलंच आहे आणि ते प्रत्येक कार्यकर्त्याच्या पर्यंत पोहोचतील अशी आम्ही सगळ्यांनी व्यवस्था केलेली आहे व्हॉट्सअप, फेसबुक यांच्या माध्यमातून की उद्या कुठल्याही महाराष्ट्रामध्ये बंद नाही आहे, पण निषेध हा उपरोधिकपणे हा झालाच पाहिजे. ही राष्ट्रवादी काँग्रेसची भूमिका आदरणीय जयंत पाटील साहेबांची आहे आणि ती आम्ही फॉलो करतोय.